विधानसभेच्या निवडणुका नुकत्याच पार पडल्या आणि उबाठा गटाला त्यामध्ये अपयश आलं. हे अपयश काँग्रेससोबत जाण्यामुळे आलं आणि त्या ठिकाणी आमचा जीव गुदमरतोय असं म्हणत उबाठा गटाचे मराठा सचिव अशोक पटवर्धन यांनी शिंदे गटामध्ये आज सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांच्या उपस्थितीमध्ये प्रवेश केला.
काही दिवसांपूर्वी माजी महापौर नंदकुमार घोडेले आणि त्यांच्या पत्नी माजी महापौर अनिता घोडेले यांनी पक्षप्रवेश केला असून शहरातून अनेक पक्षप्रवेश होताना दिसत आहे. आज मराठवाड्याचे सचिव पटवर्धन यांनी पक्षप्रवेश केला. उबाठा गटामध्ये चालू असलेल्या गटबाजीला कंटाळून अनेक पदाधिकारी उबाठाला रामराम ठोकतायत. आज उबाठाचे मराठवाडा सचिव अशोक पटवर्धन यांनी शिवसेनेत मंत्री संजय शिरसाट यांच्या हस्ते प्रवेश घेतला. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख राजेंद्र जंजाळ, माजी महापौर नंदकुमार घोडेले, गजानन बारवाल, विकास जैन, उपशहर प्रमुख सतीश निकम, मोहित त्रिवेदी उपस्थित होते.
हा सर.
मराठवाड्याचे सचिव प्रवेश केला आता शिवसेनेत.
तुम्ही पुन्हा एकदा ठाकरे गटाला मोठा धक्का दिलाय, काय सांगा?
आज संभाजीनगरमध्ये मराठवाड्याचे सचिव श्री पटवर्धन यांनी शिवसेनेत प्रवेश केला. हे ते पटवर्धन आहेत ज्यांनी शिवसेना प्रमुखांच्या मराठवाडा दौऱ्याची जबाबदारी असेल, उद्धव साहेबांच्या मराठवाड्याची जबाबदारी असेल, या ठिकाणचं असलेली संघटनात्मक जी काही बांधणी चालू असते त्याच्याबद्दलची माहिती असेल, ही सगळं घेऊन उद्धव साहेबांना माहिती देणे किंवा शिवसेना भवनला जाऊन बसणे, हा सर्व अनेक वर्षांचा हा त्यांचा प्रवास होता. परंतु आता जसं पाहिलं, आम्ही ज्या पद्धतीने उठाव केला होता आणि जी काही नाराजी व्यक्त केली होती की आता उबाठा गटाला आता कोणाची गरज राहिली नाही आणि म्हणून कार्यकर्त्याकडे दुर्लक्ष करणं, ज्यांनी अहोरात्र आपल्या आयुष्याचे इतके वर्ष या पक्षासाठी दिले त्यांना सुद्धा आता एंट्री देणं सुद्धा आता बंद झालेले आहेत. असे अनेक प्रकार ठीक त्या ठिकाणी घडत आहेत. म्हणून आज पटवर्धनांनी मराठवाडा सचिव जे होते त्यांनी आज आमच्या पक्षात प्रवेश केला आहे. निश्चितच आमच्या पक्षामध्ये त्यांचं स्वागत आहे. भविष्यामध्ये सुद्धा आमच्याकडून त्यांना चांगली जबाबदारी दिली जाईल आणि पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी त्यांचं सुद्धा आम्हाला सहकार्य ते करतील अशी अपेक्षा आहे.